North Publications Education Channel मध्ये मी तुमचं स्वागत करतो. तर आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये वेगवेगळे स्पर्धा परीक्षेला येणारे गणित बघत असतोय. जर तुम्ही मागचे जर व्हिडिओ जर बघितले नसेल तर तुम्ही आय बटनवर क्लिक करून ते व्हिडिओ बघू शकता. तर बघूया आता मी आजचा कोणता क्वेश्चन घेऊन आलोय. तर एका त्रिकोणाच्या तिन्ही कोणाचे गुणोत्तर प्रमाण किती? 1:3:5 आहे. तर गुणोत्तर प्रमाण दिले बघा त्यांनी किती दिले? 1:3:5 आहे. तर सर्वात छोटा कोन किती अंशाचा असेल? आणि काय विचारले त्यांनी? सर्वात छोटा कोन किती अंशाचा असेल? तर हे गणित सोडवण्यासाठी तुम्हाला काय माहित पाहिजे? त्रिकोणाच्या तिन्ही कोनांची बेरीज. तर त्रिकोणाच्या तिन्ही कोनांची बेरीज किती असते? त्रिकोणाच्या तिन्ही कोनांची बेरीज, त्रिकोणाच्या तिन्ही कोनांची बेरीज किती असते? 180 अंश. तर आता मागच्या एका व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं की आपल्याला एक सामायिक गुणक घ्यावा लागतो, कधी? जेव्हा त्यांनी गुणोत्तर दिलेलं असतं तेव्हा. तर आता मी काय करतो, सामायिक गुणक घेतो. जे त्रिकोणाचे जे कोन आहेत त्यांचा काय करतो, सामायिक गुणक काय घेतो मी? एक्स मानतो. म्हणून मग त्रिकोणाचे कोन काय होणार बघा, त्रिकोणाचे कोन सामायिक गुणक मी एक्स घेतल्यामुळे त्रिकोणाचे कोन होणार एक एक्स. एक एक्स म्हणजेच काय म्हणू शकतो मी? एक्स, नंतर 3x आणि नंतर होणार 5x. का तर सामायिक गुणकनं जर तुम्हाला दिलेल्या गुणोत्तराला गुणलं तर तुम्हाला काय मिळाले? सामायिक त्रिकोणाचे कोन. आता मी काय करणार, त्रिकोणाच्या तिन्ही कोनांची बेरीज. तर आता हा समजा हा त्रिकोण आहे ABC नावाचा, तर तिन्ही कोनांची बेरीज, हा समजा एक्स आहे, हा 5x आहे, ह्या किती 3x आहे. ABC हा त्रिकोण आहे, त्याचा ए किती 3x आहे, बी आहे 5x आणि सी आहे एक्स. तर या तिन्ही कोनांची बेरीज किती असणार आहे? तरी असणार आहे 180 अंश. म्हणजेच काय मी लिहिणार, एक्स अधिक 3x अधिक 5x बरोबर 180 अंश. आता बघा एक्स चला इथं, तर मी गुणा बेरीज करतो, 5 आणि 3 8 आणि 1 9, म्हणजे येणार 9x बरोबर 180 अंश. एक्स बरोबर 9 इकडे काय गुणाकारात आहे, पलीकडे गेला काय होणार भागाकारात, म्हणजे 180 भागिले 9, 92 18 म्हणजे 20 अंश. 20 अंश काय झाला, तर एक्स ची किंमत आली 20 अंश. आता आपल्याला काय विचारले त्यांनी? छोटा कोन. तर इथं त्यांनी काय विचारले ते पण बघायचं, छोटा कोन विचारलाय, मोठा कोन विचारलाय का प्रत्येक कोनाचे माप विचारले. आता इथं विचारले त्यांनी सर्वात छोटा कोन. सर्वात छोटा कोन कोणता असणार आहे? तर ज्याचं गुणोत्तर किती असणार आहे? 1 असणार आहे. एक एक म्हणजेच काय, तर एक्स म्हणजेच काय असतं? एक एक्स. म्हणजे एकाच गुणोत्तर कशाचं असणार आहे? एक्सचं. म्हणजे किती असणार आहे? 20 अंश. 20 अंश हा आपला काय येणार आहे? उत्तर येणार आहे, जे किती असणार आहे? सर्वात छोटा कोन. तर सर्वात छोटा कोन किती आला? 20 अंश मापाचा आला. आता सर्वात छोटा कोन आपला 20 अंश मापाचा आला. आता इथं आपलं गणित संपलंय. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन गणिताबरोबर भेटूया.